आपण बघितलं असेल, बांगलादेशमध्ये अनेक महिन्यांपासून हिंदूवरती अत्याचार चालू आहे. तेथील जे अल्पसंख्य हिंदू आहे तिथले मंदिरे तोडले जाऊ राहिले, त्या तेथील जे महिला आहे त्यांच्यावरती अत्याचार होऊ राहिले. मी आज आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिन आहे, मी मानवाधिकारचे आंतरराष्ट्रीय सर्व जे टीम आहे त्यांना विनंती करतो की त्यांनी त्या बांगलादेशवरती जे अत्याचार चालू हिंदू आहेत त्याची दखल घेतली पाहिजे आणि त्याच्यावरती दखल घेऊन त्यांना सुरक्षा दिली पाहिजे. जे चिन्मयदास महाराज आहे, जे शांतीचे प्रतीक म्हणून संपूर्ण देशभर विश्वावर फिरत असतात आणि काम करत असतात, त्यांना पण त्या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. अशी ही अटक ही निषेधार्थ आहे. संपूर्ण हिंदू समाज आज देशभर त्यानिमित्त आंदोलन करत, त्याचाच भाग म्हणून आज इगतपुरी शहरात सुद्धा सर्व हिंदू धर्मीय व्यक्ती या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. मी आपल्याला या निवेदनाने विनंती करतो की आंतरराष्ट्रीय वर स्थळ याची दखल घेऊन बांगलादेशला या ठिकाणी सबक शिकवला दिला पाहिजे. आज आपण बघितलं असेल, भारत देशाने कोरोनाच्या काळामध्ये संपूर्ण विश्वाला मदत केलेली आहे आणि असे आमचे जे हिंदू बांधव त्या ठिकाणी अल्पसंख्याक हिंदू बांधव त्यांच्यावर ते अन्याय होत आहे, त्याचा आम्ही हिंदू म्हणून या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
आज येथे सकल मानवाधिकार दिनानिमित्त हिंदूंवरील बांगलादेशामध्ये जे अत्याचार होत आहे, अन्याय अन्याय होत आहे, महिलांची जी सरासर आबरू लुटली जात आहे आणि आमचे जे आचार्य महात्मे आहेत तेही सुरक्षित नाहीये, त्यांना पण तिथे बांधून ठेवलेलं, डांबून ठेवलेलं आहे. तर याचा आम्ही सगळे मिळून आज निषेध करतोय. सकल हिंदू समाजात बांगलादेशामध्ये सुरक्षित नाहीये, तर याची वरपर्यंत ही दखल घ्यावी आणि या निमित्त आम्ही सगळ्यांनी मिळून इथे हा वॉक मार्च काढलेला आहे आणि मोर्चा स्वरूपात आम्ही सगळे हिंदू समाज इथे जमलेला आहोत. हिंदूंना न्याय मिळावा, बांगलादेशी हिंदूंना न्याय मिळावा हीच मागणी करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. भारत माता की जय.